स्कोरर आपण देखील येऊन राहायचंय. खऱ्या अर्थाने प्रत्येकाला उत्सुकता होती. आजचा पहिला दिवस आपण पाहतोय. श्री.गणेशा चषक कुंभाळे यांच्या वतीनं भरवण्यात आलेला हा क्रिकेटचा एक दैदिप्यमान सोहळा जो तुम्हा आम्हा सर्वांच्या भेटीस येऊन पोहोचला आहे. अखेर आपण पाहणार आहोत, त्यामध्ये पहिला सामना आपण पाहणार आहोत. एका साईडला टीम लांबाचीवाडी ब आणि त्यांच्या विरुद्ध माणीचीवाडी या दोन संघांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण पहिला सामना पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण पाहतो खेळपट्टीचं उद्घाटन सोहळा, मैदानाचा आणि स्पर्धेचा उद्घाटन सोहळा होणे देखील फार महत्वाचं आहे आणि तो उद्घाटन सोहळ्याकडे आपण वळणार आहोत. खऱ्या अर्थाने मान्यवरांची उपस्थिती देखील आम्हाला पाहायला मिळते. आमचे कॅमेरामॅन देखील तयार झाले. त्यांना खऱ्या अर्थाने स्कोररला देखील विनंती असेल आपण देखील उपस्थित राहा. यानंतर उद्घाटन सोहळा संपन्न होईल, लगेच टॉस केला जाईल आणि स्पर्धेचा प्रारंभ, शुभारंभ, पहिला सामना जो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज आपण पाहतोय समस्त ग्रामस्थ मंडळ कुंभाळे आणि श्री गणेशा क्रिकेट क्लब कुंभाळे यांच्या वतीनं हे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेले एक छोटंसं गाव, परंतु आज त्या गावाने ठेवलेले हे मोठं स्वप्न आज क्रिकेटच्या माध्यमातून तुम्हा आम्हा सर्वांच्या भेटीस येताना पाहायला मिळतं. त्यामध्ये आजच्या दिवसामध्ये पहिला दिवस पाहायला मिळेल. 8 संघ आज खेळताना या स्पर्धेमध्ये पाहायला मिळेल. पहिला सुपर 4 मध्ये पहिला संघ कोण जाणार, या 8 संघामध्ये घमासान युद्धाला थोडाच होणार आहे आणि त्यानंतर पहिला सायंकाळच्या सत्रामध्ये जरूर आपल्याला पाहायला मिळणार आहे पहिला संघ जो कुठला दाखल होणार आहे. परंतु इथे स्पर्धेचा उद्घाटन सोहळा जो आपण पाहणार आहोत, मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा जो इथे संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत आपण पाहणार आहोत ही स्पर्धा साता समुद्रापलीकडे पोहोचवण्याचा फलंदाज एक नवीन मैदान पाहतो. या नवीन मैदानावरती नवीन स्पर्धा या सीझनमध्ये आणि कुंभाळे गावाची ही खऱ्या अर्थाने या सीझनची पहिली टुर्नामेंट जी आपण अनुभवतोय. एकंदरीत आपण पाहतोय तिथे मान्यवरांच्या शुभ हस्ते खेळपट्टीचं पूजन केलं जातं आणि गणरायाच्या चरणी साखळं वाहिलं जातं. ही स्पर्धा खऱ्या अर्थाने आज पासून 4 दिवस गुन्ह्या गोविंदानं सर्व खेळाडू आमचे जे पट्टीवर खेळणार आहेत गुन्ह्या गोविंदान 4 दिवस ही स्पर्धा संपन्न हो ही गणरायाच्या चरणी अगदी आपण साखळं वाहूया. निश्चित आपण पाहणार आहोत.
पहिला दिवस आपण पाहतोय आणि पहिल्या दिवसामध्ये या सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहतोय मान्यवरांच्या शुभ हस्ते खेळपट्टीचं पूजन केलं जातं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व. आणि त्यांच्याकडे असलेला अनुभव, ज्या पद्धतीने त्यांच्याकडे हळदीचा देखील अनुभव असतो, आज क्रिकेटचा अनुभव दाखवला जाईल, शंका नाही आहे. आज खऱ्या अर्थाने दोन संघांच्या माध्यमातून इथे पहिला सामना पाहायला मिळणार आहे. तिथे खऱ्या अर्थाने सरांच्या शुभ हस्ते खेळपट्टीचं पूजन केलं जातं, खऱ्या अर्थाने इष्टांचं पूजन केलं जातं. 10 रुपयाचा कॉईन देखील आमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. टॉस झाल्यानंतर जर कुल्फीवाला आला तर घेऊन जावा, त्यामध्ये एन्जॉय करून यावा. परंतु खऱ्या अर्थाने टॉस देखील इथे होणार आहे, शंका नाही आहे. खऱ्या अर्थाने रमेशजी खाकर सरांच्या शुभ हस्ते इथे इष्टांचं पूजन केलं जातं. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय श्रीफळ वाहिलं जातं सरांच्या शुभ हस्ते आणि ते श्रीफळ वाहिलं जातं. खेळपट्टीचं पूजन, इष्टांचं पूजन, गुन्ह्या गोविंदानं ही स्पर्धा खऱ्या अर्थाने संपन्न होणार आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने आज 8 संघ खेळताना पाहायला मिळतील. निश्चित आज सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेले हे कुंभाले गाव आणि या गावाने घेतलेले एक छोटं गाव मोठं स्वप्न जे आपण पाहतोय या क्रिकेटच्या माध्यमातून. ही क्रिकेटचा कुंभमेळा आजपासून 4 दिवस सलग आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला रविवारी या अंतिमचा दिवस स्पर्धेचा पाहायला मिळेल. तिथे खऱ्या अर्थाने मेगा फायनल होईल आणि निश्चित आजपासून जो रणसंग्राम आपल्याला पाहायला मिळेल, या रणसंग्रामामध्ये आज 8 संघ खेळतील. 8 संघामध्ये एक संघ जो सुपर 4मध्ये पहिला संघ आपल्याला पाहायला मिळेल. आज जर पाहिलं निश्चित या कुंभाले गावामध्ये थाटामाठानं आज प्रारंभ आणि शुभारंभ होताना पाहायला मिळतोय.
चला माणीचीवाडी संघाचे संघनायक आपण या टॉससाठी आपल्याला थोडासा उशीर होतो, पहिला दिवस आहे, परंतु इथून पुढे उशीर करून चालणार नाहीये, त्यामुळे खऱ्या अर्थाने या टॉससाठी टॉस केला जाईल. दुसरा सामना आपण पाहणार आहोत. एका साईडनं सह्याद्री क्रिकेट क्लब मडवाडी त्यांच्या विरुद्ध वाकलवाडी या दोन संघांच्या माध्यमातून दुसरा सामना आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर लांबाचीवाडी अ आणि केभारवाडी हा तिसरा सामना. त्यानंतर संघर्ष बॉईज खपाचीवाडी आणि त्यांच्या विरुद्ध ओमसाई कुंभाले असे 8 संघ आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. टॉस केला जातोय. माणीचीवाडी टीमचा कॉल आहे. माणीचीवाडी टीमनं 2 मिनिटात यस ग्रामसेवक सदस्य सभासद माणीचीवाडी टॉस जिंकलाय. काय मीटिंग भरवा आणि लगेच काही क्षणात निकाल द्या आणि लगेच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करा. तुमचा कॅप्टन आलाय पण तो सांगतो आमच्या ग्रामसेवकला विचारायला लागेल घरपट्टी कितीची फाडायची विचारा. गोलंदाजी करण्याचा निर्णय स्वीकारलाय, यस क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारलाय आणि क्षेत्ररक्षण सजवायचं आहे, परंतु आपण समोर जे आपण लाईनअप आखलेले आहेत तिथूनच आपल्याला मैदान इंटर व्हायचं, याची मानेचीवाडी टीमनं नोंद घ्या.
4 षटकांची लढत असेल मित्रांनो, याची नोंद घ्या, कारण की खऱ्या अर्थाने 12:30 वाजलेले आहेत, पहिला दिवस आहे, भरपूर उशीर होतोय, त्यामुळे खऱ्या अर्थाने 4 षटकांची लढत आपण पाहणार आहोत.